नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्व श्रीनाथ भाविकांचे मनापासून स्वागत. आपण दृश्य पाहतोय ते दृश्य आहे माण तालुक्यातील शिंदे बुद्रुक येथील श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेचे. आपण श्रीनाथ महाराजांच्या मंदिर परिसरात आलेलो आहोत. आपल्याला श्रीनाथ महाराजांचं दर्शन होत आहे. श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या मंदिरा शेजारीच श्री म्हातारबाबा प्रसन्न अर्थात म्हातारबाबांचं मंदिर आहे आणि म्हातारबाबांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. खरं तर त्या पाठीमागचं कारणही आपल्या माणदेश भूषणशी बोलताना ढवाण परिवाराने सांगितलेलं आहे. आपण दृश्य पाहतो ते छबिन्याचं दृश्य आहे आणि मंदिर परिसरात श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचा छबिना निघताना आपण दृश्य पाहतोय. पालखीतून छबिना निघालेला आहे आणि आपल्याला श्रीनाथ महाराजांचं दर्शन झालेलं पाहावयास मिळत आहे. आपल्याला दर्शन झालेलं आहे पालखीतील श्रीनाथ महाराजांचं. आता थेट आपण आलो ते गजनृत्य खेळ गुजर गजनृत्याकडे आलेलो आहोत आणि पिंगळी येथील कोकरेवाडी येथील गजमंडळ गजी खेळताना आपण दृश्य पाहतोय. तुळशी तुळशी विवाह या श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेस प्रारंभ होतो असं आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. वाघमोडेवाडी येथील गजमंडळ गजी खेळताना आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. गजनृत्य रंगात आलेलं आहे, आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. वाघमोडेवाडी गजमंडळ गजी खेळताना आपण पाहतोय. महाराष्ट्रात एक प्रसिद्ध हे गजमंडळ आहे. दहिवडी शिंदी या रस्त्यावर श्रीनाथ म्हस्कोबाचे हे मंदिर आहे आणि हा मंदिर परिसर हळूहळू टप्प्याटप्प्यानं विकसित होत आहे. खरं तर मंदिर परिसराच्या सभोवती डोंगर परिसर आहे. खरं तर यात्रेदरम्यानच वरुण राजा आल्यामुळं थोडा विस्कळीतपणा आला, पण पुन्हा पाऊस उघडल्यानंतर पुन्हा जोमानं भाविक आलेले आहेत. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचं दृश्य आहे. मंदिराच्या समोर आरती चाललेली आहे. श्रीनाथ महाराजांची ही आरती सुरू असलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. होटकर, ढवाण, शिंगाडे, बुरुंगले असे मानकरी या श्रीनाथ म्हस्कोबाचे आहेत.
वाघमोडेवाडी, कोकरेवाडी आणि मलवडी फलटण तालुक्यातील येथील गजमंडळ आलेले होते आणि त्यांनी गजाचा बहारदार कार्यक्रम केलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा दृश्य पाहावयास मिळत आहे, ते छबिन्याचं दृश्य आहे. मंदिर परिसरातून हा छबिन्याचा कार्यक्रम सुरू आहे, आपल्याला दिसत आहे. मंदिर परिसरातून हा छबिन्याचा कार्यक्रम सुरू असलेल्याचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे, तलवारीनं देव खेळत आहे. श्रीनाथ म्हस्कोबा म्हटलं की तलवारीनं देव खेळायला खेळत असतो आणि आपल्याला दृश्य पाहतोय ते तलवारीने देव खेळताना. खरं तर आपल्याला अजून एक दृश्य या ठिकाणी पाहावयास मिळत आहे, ते वीर येथील गजनृत्य आहे. खरं तर वीरमध्ये अशा पद्धतीचं गजनृत्य खेळलं जातं आणि तलवारीने देव कसा खेळ खेळायला जातो हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर माण तालुक्यामध्ये शेनवडी, हादाळे, मोगराळे, पाचवड आणि शिंदे या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबाचे मंदिर आहेत. याशिवाय मसोड शेजारी धोदेव आहे, या ठिकाणी श्रीनाथ महाराजांचं ठिकाण आहे. काही मांडीव आहेत, काही मार्गावरील श्रीनाथ म्हस्कोबाची मंदिरं आहेत. अधिक माहिती आपल्या माणदेश भूषणशी बोलताना आपल्याला श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे भाकणूकार पिंटू शिंगाडे यांनी दिलेले आहे. वीरमध्ये जे गजनृत्य आहे ते अशा पद्धतीचं खेळलं जातं आणि तेच गजनृत्य आपल्याला या ठिकाणी खेळलेलं पाहावयास मिळत आहे. खरं तर हे वेगळ्या पद्धतीचं गजनृत्य असते आणि तरुणाई आहे. आपण दृश्य पाहतोय ते आबा ढवाण यांनी श्रीनाथ म्हस्कोबाची भाकणूक सांगितलेली आहे आणि आता आपल्याला दिसत आहे ते जे आबा ढवाण आहे आणि तेच आता आपल्याला भाकणूक सांगित सांगणार आहेत. थोड्याच वेळात आपल्याला ती भाकणूक सुद्धा ऐकायला मिळणार आहे. खरं तर भाकणुकीमध्ये काय असतं हे आबा ढवाण यांनी माणदेश भूषणशी बोलतानाही सांगितलेलं आहे. तलवारीनं देव खेळायला जातं हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण ऐकतोय ते श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांची भाकणूक.
सारे किती घाबरली निरद्रोहिणी शिळी रोहिणीच्या देठाला लागल बाबा बघा.
भाकणूक झाल्यानंतरही देव खेळायला जातो, हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाकणुकीनंतर मंदिर परिसरातून पुन्हा एकदा छबिना निघत असतो आणि ते दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. छबिन्याचं दृश्य आहे. पुन्हा छबिना निघाल्यानंतर आरतीचा हा कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळत आहे. दृश्य आहे ते आरतीचं दृश्य आहे. खरं तर गडशिंदे परिसरातील तसेच श्रीनाथ म्हस्कोबाचे जे मानकरी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे ते मानकरी, सर्व मानकरी या यात्रेस आवर्जून येत असतात. आरतीचं दृश्य आपण पाहतोय. माण तालुक्यातील शिंदे बुद्रुक येथील श्रीनाथ म्हस्कोबाची यात्रा झालेली आहे. या यात्रेत कोणकोणते कार्यक्रम होते या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या देवाचा इतिहासही आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव लखन दिनकर ढवाण.
लखनजी, आज कुठले कुठले कार्यक्रम झाले?
आज तसं बघायला गेलं तर आपल्या यात्रेच्या सुरुवात म्हणजे कालपासून सुरुवात झालेली आहे.
हम्म
तर काल आपला एक ओव्यांचा कार्यक्रम, त्यानंतर एक आपलं गण जेवण घातले जातात, त्यापैकी गणांचा एक कार्यक्रम होतो.
हम्म
त्यानंतर आपल्या जे देवाचा छबिना निघला जातो, तर त्याच्यामध्ये भाकणूक होते आणि भाकणुकीनंतर तसाच कंटिन्यू सकाळी म्हणजे आजचा दिवस जो चालू होतो तो सकाळपासून एक साधारण तीन चार गावाचे गजे मंडळ येतात. वाघमोडेवाडी, पिंगळी, परत मलवडी अशा ठिकाणावरून इथे गजे मंडळ आले होते. अशा पद्धतीने संध्याकाळी चार नंतर परत देवाचा छबिना निघतो आणि त्यातही भाकणूक केली जाते. आणि त्यानंतर एक आपला सहा वाजल्यापासून ते रात्री माणसांच्या आगमनापर्यंत, भक्तांच्या आगमनापर्यंत आपला महाप्रसाद चालू असतो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव आबाजी शंकर ढवाण.
आबा, आज भाकणूक झाली, तुम्ही भाकणूक सांगितलेली आहे, तर भाकणुकीमध्ये काय असतं, म्हणजे काय सांगता तुम्ही भाकणुकीमध्ये?
भाकणुकीमध्ये म्हणजे आपल्या जीवनाचं पूर्ण हे असतं की बाबा वर्षभरात की कोणत्या क्षेत्रात काय होणार आहे, किती पाऊस पडणार आहे, कुठलं पीक येणार, या पद्धतीचा तो सगळा एक आराखडा असतो.
आराखडा असतो.
हां, आणि तो एक शेतकऱ्यासाठी आणि आपले एक नोकर वर्गासाठी एक माहितीपूर्वक संदेश त्याचा.
दादा, तुमचं नाव सांगा.
दिनकर विठोबा ढवाण.
दादा, एक सांगा, आपल्या या मंदिर ह्या परिसरामध्ये दोन मंदिर आहेत. एक म्हातारबाबाचं एक मंदिर आहे आणि दुसरं मंदिर आहे ते श्रीनाथ म्हस्कोबाचं आहे. तर प्रश्न असा पडतो की श्रीनाथ म्हातारबाबांचं मंदिर हे कोण आहेत व्यक्ती?
हे व्यक्ती म्हणजे की आमचा वडिलाचा पंजोबा तर ज्या वेळेला आम्हाला कळत नव्हतं त्यावेळेला त्यांनी स्थापना केलेली आहे. आणि हा, त्यांच्या हा त्यांनी आणलं, ही ते आमच्या वडिलांनी आणलेलं आहे, पण ही आम्ही आणलेलं आहे.
म्हणजे श्रीनाथ इथं आपले आले ते त्यांनी आणलेले आहे म्हातार बाबांनी.
आता हे आमच्या भविष्यात जे आता नवीन आम्ही हे आमचा सर्जेराव ढवाण भाव हे ना, हे सगळ्यांनी मिळून हे आम्ही स्थापना केलेली आहे इथं, असं केलेलं आहे म्हस्कोबाचं मंदिर.
असं म्हणजे ते हे पूर्वज आहेत आणि त्यांनी हा देव आणलेला आहे.
हा हा
दादा, तुमचं नाव सांगा आता. नाना.
सर्जेराव विठोबा ढवाण.
बर नाना, एक सांगा, खरं तर आता हळूहळू तुम्ही हा मंदिर परिसर विकसित करताय, म्हणजे हळूहळू तुम्ही काम करताय. भाविकांना काय सांगताल अजून तुम्ही की आपल्याला अजून काही काम हाती घ्यायचं काय?
आता काय काम आता हे ते आहे, आता मग कुठं मंडपाचं ह्याचं काम करायचं आहे, कुठं काय सुधारणा थोडी करायची आहे, असंच आता ते ह्याच्यात चाललेलं आहे आपलं असं हळूहळू आपल्या टप्प्याटप्प्यानं चाललंय करायचं,
हळूहळू आहे आणि भाविकांनी सढळ हाताने मदत करावी.
मदत करावी असं आपलं एवढंच हे आहे.
मदत करावी.
बरं, अजून एक प्रश्न तुमच्यासाठी आहे की ही जी यात्रा आहे जी म्हणजे आता काल काय तुळशीचे लग्न झाले, कसं काय म्हणजे ह्या तुळशीच्या लग्नाच्या ह्याच्या वेळेसच आपली यात्रा सुरू होते, काय इतिहास आहे का त्यांना?
हो, तुळशी इतिहास म्हणजे कसं पहिल्यापासून हे तुळशी बारशीलाच देवाची म्हणजे आमची परंपरा आपली देवाची निवद आपला गोडवा असतो आणि ते निवद गोडवा झाल्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम आपला ठेवलेला जातो.
तुम्ही परत सांगा थोडंसं.
काय गजी ठेवतो, काय आपले देवाची भाकणूक होते, छबिना होतो.
आज आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते शिंदे बुद्रुक येथील आहे, श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेतील आहे आणि या श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेला आलेले आहे ते वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा जे भाकणूकार आहेत ते पिंटू भाऊ शिंगाडे. भाऊ, काय सांगाल आज तुम्ही आज यात्रेला आला आहात इथं?
नमस्कार. आज या ठिकाणी दहिवडी नजीक असणारे गडशिंदी ही श्रीनाथ म्हस्कोबाची यात्रा चालू होत चा, आज संपन्न झालेली आहे. त्यासाठी जे कंबळाजीचे वंशज, जे पाच वंशज आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी दोन उपस्थित आहेत, दगडूभाऊ शिंगाडे आणि लालासाहेब होटकर ही या ठिकाणी उपस्थित आहे यात्रेला. आणि ही परंपरा या ठिकाणी जी कंबळाजी धनगरांनी एक परंपरा पाच जणांच्या वंशजाला दिली, देवाची स्थापना असेल, देवाची कळस विधी असेल, ही पाच मानकऱ्याला रुजू आहे आणि त्यांना विधी करायची असती, त्या पद्धतीचं एक त्यांना वरदान दिलेलं आहे. या ठिकाणी आता बापूसाहेब बुरुंगले सकट उपस्थित आहेत आणि त्याचबद्दल ही जी ज्या गणाने आम्ही थापलं असं म्हणतो ती आरतीतली देवस्थान वेगळी आणि ज्या गणाने थापलेली ही जी कंबळाजीचे वंशज त्या ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन करतात तो ज्या गणाने म्हणतो ती शिंदीतलं थापलेलं पाच जणांनी देवस्थान आहे आणि ही अतिशय नामवंत आणि नवसाला पावणारं देवस्थान आहे. ही ढवाण कुटुंब ही पूर्वीपासून मेंढपाळ हा असा त्यांचा व्यवसाय होता. काय कालानंतर ती त्यांच्यात सुधारणा झाली आणि ती मुंबईला टेरक टेम्पू असा व्यवसाय करत असताना काळभैरव ट्रान्सपोर्टमध्ये त्यांना मोठं असं नाव केलं आणि देवाने त्यांना अतिशय भरभरून दिलेलं आहे. आणि इथून पुढे बी पाची माळ करायच्या वतीनं मी एक भाकणूककार बनून त्यांना अशीच देवाची चांगल्या पद्धतीनं सेवा व्हावी हीच मी श्रीनाथ म्हस्कोबा चरणी प्रार्थना करतो. सवाई सर्जाचं चांगलं.
सवाई सर्जाचं चांगभलं या गजरात शिंदे बुद्रुक येथील श्रीनाथ म्हस्कोबाची यात्रा मोठ्या उत्साहात अ, पार पडली. खरं तर यावेळी महाप्रसाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण दृश्य पाहतोय ते यात्रेतील अ, दृश्य आहे हे.